शिवसेनेची 2,22,222 रुपयांची निष्ठाहंडी शिरोळच्या गोडीविहीर गोविंदा पथकाने फोडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हा आणि हुपरी शहर शिवसेना यांच्या वतीने जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या निष्ठावंतांची दहीहंडी 2025 ही शिरोळच्या गोडीविहीर गोविंदा पथकाने फोडून 2,22,222 रुपयांच्या बक्षिसाची रक्कम आणि सन्मानचिन्ह पटकावले. कार्यक्रमाचे उद्घाटन आणि दहीहंडीचे पूजन शिवसेना पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या शुभ हस्ते, तसेच सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, हाजी असलम सय्यद, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मंगलताई चव्हाण, उपजिल्हाप्रमुख साताप्पा भवान, पंचायत समिती सदस्य अरुण माळी, वाहतूक सेना जिल्हाप्रमुख हर्षल पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम, शिवाजी पाटील, हुपरी शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते, महिला आघाडी तालुका प्रमुख उषाताई चौगुले, महिला आघाडी शहर प्रमुख मीनाताई जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाले. या दहीहंडी सोहळ्यामध्ये तीन पथकांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये आमरेश्वर गोविंदा पथक औरवाड, गोडीविहीर गोविंदा पथक शिरोळ आणि जय महाराष्ट्र गोविंद पथक शिरोळ या गोविंदा पथकांनी आपला सहभाग नोंदवला. पहिल्यांदा सलामीनंतर 35 फुटावर बांधलेल्या या हंडीपर्यंत पोहोचण्याचा तिन्ही मंडळांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये तिन्ही मंडळांना अपयश आले. त्यानंतर हंडीची उंची 30 फुटावर आणण्यात आली. यानंतर जय महाराष्ट्र गोविंद पथकाला चिठ्ठीमधून प्रथम संधी मिळाली. यामध्ये त्यांनी हंडी फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु यामध्ये अपयश आले. त्यानंतर चिठ्ठीमध्ये अनुक्रमे दुसऱ्या क्रमांकावर गोडीविहीर या गोविंदा पथकाला संधी देण्यात आली. त्यांनी सहा थर लावत ही शिवसेनेची निष्ठावंतांची दहीहंडी फोडली. यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले व प्रति बाळासाहेब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या विवेक देवरे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजय गोविंदा पथकाला 2,22,222 रुपयांचा धनादेश आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच होती. संध्याकाळी देखील पावसाचा हा लपंडाव सुरूच राहिला, परंतु दहीहंडी सोहळ्याच्या उत्कृष्ट आयोजनामुळे दहीहंडी शौकीनांची तुडुंब गर्दी मैदानावर झाली होती. वरून पडणाऱ्या पावसामध्ये देखील दहीहंडी शौकीन शहरातील नागरिकांनी आहे त्या ठिकाणी उभा राहून या दहीहंडी सोहळ्याचा आनंद आनंद घेत होते. या दहीहंडी सोहळ्यास शिरोळ तालुका प्रमुख संजय अनुसे, उपतालुका प्रमुख योगेश कुलकर्णी, ज्येष्ठ शिवसैनिक रघुनाथ नलवडे, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, अमोल देशपांडे, संजय लोहार, इचलकरंजी शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण, धनाजी मोरे, आरोग्य सेना जिल्हा समन्वयक विकी मोहिते, कोल्हापूर कट्टार शिवसैनिक ग्रुपचे गोविंद वाघमारे, दिनेश साळोखे, इचलकरंजी मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत, शुभम चौगुले, इंगळी शहर प्रमुख केशव पाटील, यळगुड शहर प्रमुख अनिल रोटे, रेंदाळ शहर प्रमुख महिपती पाटील, सुहास सपाटे, राजू मोकाशी व इतर शिवसैनिक आणि हुपरी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसावान न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.